नवीन वर्ष 2025 मध्ये लाल किताबनुसार वृश्चिक राशीची वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घ्या फक्त वेबदुनियावर. 2025 मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. 29 मार्च 2025 पासून शनी तुमच्या चौथ्या घरातून बाहेर पडून पाचव्या घरात प्रवेश करेल. यामुळे शनीची ढैय्या संपेल. मात्र लाल किताब साडेसाती दशा ढैय्या मानत नाही. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम केल्यास तुमचे उत्पन्न वाढेल. गुरु तुमच्या सातव्या घरातून बाहेर पडून आठव्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी समस्या निर्माण होतील. राहूचे पाचव्या भावातून चौथ्या भावात होणारे संक्रमण कुटुंबात सामंजस्य नसल्यामुळे अडचणी निर्माण करू शकतात. सविस्तर अंदाज आणि उपाय जाणून घेऊया. वृश्चिक रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय 2025. वर्तमानमध्ये आपल्या कुंडलीच्या चतुर्थ भावात शनी गोचर सुरू आहे, जे 29 मार्च पर्यंत राहील. मग शनीचे पंचम भावात गोचर होईल. येथून शनिदेव तुमच्या कुंडलीतील सातवे घर, 11वे घर आणि दुसरे घर पाहतील. तुम्ही तुमच्या नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर एप्रिल पूर्वी करा, कारण जुलै ते नोव्हेंबर दरम्यान नोकरी सोडण्याचा विचारही करू नका. व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी काही नवीन गुंतवणूक धोरणे स्वीकारावे लागतील. मे नंतर गुरु आठव्या भावात संक्रमण करेल. नंतर तुम्हाला बृहस्पतीसाठी उपाय करावे लागतील. नंतर सर्व काही ठीक होईल. वृश्चिक रास लाल किताब शिक्षण 2025. 14 मे पर्यंत गुरु नवव्या भावात राहून अभ्यासात मदत करेल. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसाठी सल्ला असा आहे की त्यांनी मे महिन्यापर्यंत मेहनत करावी आणि पुढील काळ चांगला असेल. मे नंतर परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते किंवा आधीच परदेशात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. अपेक्षित निकाल मिळवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी दोन गोष्टी कराव्यात. पहिली म्हणजे त्यांनी शनिवारी आणि शनी महाराजांना तेल अर्पण करावे आणि दुसरे म्हणजे दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. यासोबतच अभ्यासासाठी निश्चित ठिकाणी नियुक्ती केल्यानंतरच अभ्यास करा. होय, आणखी एक गोष्ट करा आणि शनिवारी आणि मंगळवारी कडुनिंबाने दात घासा. वृश्चिक रास लाल किताब लव्ह लाईफ कौटुंबिक जीवन 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत लव्ह लाईफ उत्तम राहणार आहे. यानंतर जेव्हा गुरु आठव्या भावात प्रवेश करेल तेव्हा चढ उतार असतील. जरी संपूर्ण वर्ष कौटुंबिक जीवनासाठी शुभ असू शकते, परंतु अट अशी आहे की व्यर्थ खर्च करू नका. हनुमान चालिसा वाचत राहा किंवा शुभ उपाय करत राहा. राहूच्या गोचरच्या प्रभावामुळे तुम्ही कुटुंबात जास्त हस्तक्षेप टाळावा किंवा स्वतःच्या इच्छेनुसार चालणे टाळावे, अन्यथा स्वतःचे घर असल्यास घराबाहेर जावे लागू शकते. मुलांबाबत काही काळजी असेल, पण तुमच्या मुलांची प्रगती होईल.
वृश्चिक रास आर्थिक परिस्थिती 2025. आर्थिकदृष्ट्या वर्ष 2025 आपल्यासाठी मे पर्यंत शनी आणि गुरुच्या प्रभावामुळे चांगले राहणार आहे. मे महिन्यानंतर मेहनत करून पैसे वाचवण्यासाठी जितके जास्त प्रयत्न कराल तेवढे आर्थिक यश मिळेल. मे पूर्वी तुम्हाला शनी मंदिरात दान करावे लागेल आणि मे नंतर गुरुवारी गुरुग्रहाला दान केल्यास फायदा होईल. जर आपण गुंतवणुकीबद्दल बोललो तर फक्त सोन्यात गुंतवणूक करणे चांगले होईल. या वर्षात तुम्हाला शेअर मार्केटमध्ये काळजीपूर्वक काम करावे लागेल. जे काही करायचे आहे ते मे महिन्यापूर्वी केले तर बरे होईल. आर्थिक स्थितीत संपूर्ण वर्ष चांगले राहील. वृश्चिक रास लाल किताब आरोग्य 2025. आठव्या भावात गुरु आणि चौथ्या घरात राहू तुमचे आरोग्य बिघडू शकतात. राहूमुळे छातीत जंतू संसर्ग होऊ शकतो आणि गुरुमुळे पोटाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. यासाठी तुम्हाला आतापासूनच सावध राहावे लागेल आणि खाण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावे लागेल. तुम्ही काळ्या कुत्र्याला रोज खायला द्यावे. वृश्चिक रास लाल किताब उपाय 2025. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आहेत. शनिवारी 8 वेळा मारुती स्तोत्र पठण करा. दररोज हळद, चंदन आणि केसर तिलक लावा. गुरुवारी मंदिरात सोने धारण करा किंवा तूप, बटाटा आणि कापूर दान करत राहा. मे पूर्वी नदीजवळच्या कोणत्याही तीर्थक्षेत्री जा आणि शक्य तितके दान करा. नवरात्रीत मुलींना खायला द्या. वृश्चिक रास लाल किताब प्रमाणे सावधगिरी 2025. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहेत जी फक्त वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आहे. 2025 मध्ये भाग्यशाली अंक 9 आहे. आपल्याला 4 आणि 5 या अंकापासून वाचून राहावे लागेल. आपला लकी रंग लाल आणि नारंगी आहे, परंतु काळा आणि निळा रंग वापरणे टाळा. दारूच्या व्यसनापासून दूर राहा. कोणत्याही प्रकारचे संक्रमण होऊ नये याची काळजी घ्या. तंत्र, मंत्र, जादू, टोटके यापासून दूर राहा आणि बोलताना विचारपूर्वक बोला.